गेले चार दिवस म्हणजे दिनांक वीस फेब्रुवारीपासून आपल्या महूद येथील पवन बाजारे यांचे जे आपल्या महूद रस्त्यावरून जी जड वाहतूक गेली सहा सात वर्ष गैरलागू झालेली आहे आणि ते अखंडपणे चालू आहे, त्याच्या विरोधात गेले चार दिवस उपोषणाचं हत्यार पवन बाजारे यांनी उपसलं होतं आणि त्या संदर्भात शासनाचं लक्ष वेधण्यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार देखील झाला होता. त्यांच्या या आंदोलनाची दखल घेऊन आज सोलापूर कार्यकारी अभियंता यांच्याकडून सुतार साहेब इथं हे उपोषण सोडवण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी आत्ता एक सरबत देऊन हे उपोषण सोडवण्यात त्यांच्याकडून आलेलं आहे. परंतु पत्रात काही उणीवा आहेत ही गोष्ट मी त्यांच्या निदर्शनास आणून देतो की पत्रात असा उल्लेख आहे की या रस्त्याचं रुंदीकरण झाल्यानंतर पुन्हा ही जड वाहतूक याच मार्गाने चालू होणार आहे, असा त्या पत्रातून एक सूर उमटतोय की तो सूर इथल्या ग्रामस्थांना आणि आंदोलनकर्त्यांना मान्य नाही. तर त्या पत्रातली तेवढी दुरुस्ती तुम्ही करावी. शिवाय आणखीन एक प्रश्न आहे की आपण कालावधी निश्चित स्वरूपाचा दिलेला नाही, म्हणजे ही जी लादलेली जड वाहतूक आहे ती बंद कधी होणार या संदर्भातला निश्चित कालावधी आम्हाला अपेक्षा होती तुम्ही कालावधी द्याल असा, तो कालावधी आपण दिलेला नाही. ही वेळ मारून येण्याचा प्रकार होऊ नये अशी आम्ही समस्त ग्रामस्थांतर्फे आपल्याला विनंती आहे. नाहीतर आंदोलनाचं हत्यार हे पुन्हा उपसलं जाईल, पुन्हा हे आंदोलन आणखी तीव्र होईल. तेव्हा या प्रश्नाकडे आपण जातीनं लक्ष घालावं, पाठपुरावा करावा आणि हा जो प्रश्न आहे जड वाहतुकीचा तो कायमस्वरूपी निकालात न्यावा ही आमची ग्रामस्थांतर्फे विनंती आहे. पवन बाजारे हे नेहमीच क्रियाशील पद्धतीचे कार्यकर्ते राहिलेले आहेत, समाजसेवेत राहिलेले आहेत. त्यांनी त्या आंदोलनाचं हत्यार उपसलं, सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी जी काही धडपड केली, प्रयत्न केले, त्याबद्दल देखील ग्रामस्थांतर्फे त्यांचे आभार मानणं हे मी माझं कर्तव्य समजतो.
दोन मिनिट हॅलो, दोन मिनिटात फोन करतो तुम्हाला. ते उपोषण सोडायचं आले.
आणि उपोषणाची सांगता झालेली आहे. काही प्रश्न बाकी ठेवून ते प्रश्न आपण नक्की सोडवाल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
श्री पवन बाजारे हे या मौद या गावातून जड वाहतूक बंद करण्याकरता जे गेले चार दिवस करत आहेत, त्या अनुषंगाने तस कलेक्टर ऑफिसकडून आम्हाला कळवण्यात आलं की व ह्यांच्या बाबतीत वस्तुस्थिती अहवाल द्यावा. तो अहवाल आम्ही व कलेक्टर ऑफिसला सादर केलेला आहे आणि ह्याची संयुक्त बैठक घेऊन तातडीने जड वाहतूक या गावातून बंद करण्याची कारवाई करण्यात येत आहे.